पाहू शकता कशा प्रकारची मजबूत आणि धिप्पाड बैल आहेत बावधान बगाडासाठी आलेले. कुणाचे आहेत बैल हे?
मातेवाडीची.
मातेवाडी. कुणाचा मालकाचं नाव?
मातेवाडी. सरपंच मातेवाडी रघुनाथ मातेकर.
किती जाते आहे? बडाव आहे. पाहू शकता ज्याची बैल सोडलेले आहेत अशा प्रकारची काजळी खिल्लार उचकुरी लांबलचक धिप्पाड बैल महाराष्ट्र कर्नाटकमधून निवडून आणलेले आणि बडाव आहेत बऱ्यापैकी. अशा प्रकारची बैल बावधान बगाडासाठी आलेले आहेत. हे पाहण्यासाठी एक दिवस आधी येणं गरजेचं आहे, जेणेकरून सगळ्या बैल मालकांची मुलाखत घेता येईल. अशा प्रकारची धिप्पाडचे धिप्पाड बैल आहेत, पाहू शकता. पालखी आलेले आहे काशी विश्वनाथाचे. याच्या मागं बघा वाघजाई देवी, वाघजाई देवीची पालखी आहे पाठीमागं. पाहू शकता अशा प्रकारचे धिप्पाडच्या धिप्पाड बैल येत आहेत. पाहू शकता अशा प्रकारच्या पालखी आहेत. खूप धिप्पाड बैल आहेत, ताकदीची बैल आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे जुनी मोठ्या मापाची बैल आहेत. भरपूर बैल येत आहेत. पाहू शकता जी बैल दमलेले आहेत ते पुढं पुढच्या पल्ल्याला चालवलेले आहेत आणि नदीकडून बगाड येत आहे रस्त्याकडे. हे चिखलातून दमलेली बैल चालवलेले आहेत सोडून. पाहू शकता अशा प्रकारची मोठ्या मापाची ताकदीची बैल महाराष्ट्र कर्नाटकमधून निवडून आणलेली असतात. आणि हे बगाड पाहण्यासाठी महाराष्ट्र नाहीतर अख्ख्या भारतातून लोक इथं येत असतात, जगभरातून लोक येत असतात. पाहू शकता जवळजवळ सगळे बैल हे जुळलेले आणि जुळलेले साहेदाती बडाव बैल आहेत ताकदीचे मोठ्या मापाचे कर्नाटक भागामधून आणलेले. जवळजवळ जास्तीत जास्त बैल हे जव्हार खिल्लारमधून आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. भरपूर बैल येतात पाहू शकता. अशा प्रकारची ताकदीची बैल बावधान बगाडाला पाहायला भेटतात, वेगवेगळ्या जातीची वंशावळीतली. पाहू शकता किती धिप्पाड बैल आहे, मोठाच्या मोठा ताकदीचा जबरदस्त बैल आहे. अशा प्रकारची ताकदीची बैल आहेत. बैल उधळून म्हणून बैल अशा प्रकारे दाबून धरतायत, पाहू शकता.
अशा प्रकारचे काजळी खिल्लार आहेत, जवार खिल्लार मोठ्या प्रमाणात आहेत, अमृत महल आहेत, कृष्णवेले आहेत, कोसा खिल्लार पाहू शकता. कर्नाटकच्या भागामधला कोसा खिल्लार, अशा प्रकारचे कोसा खिल्लार आहेत चडचण भागातली किंवा विजापूर भागातील. चित्रा कोसा खिल्लार, धनगरी कोसा खिल्लार पाहू शकता. मोठा बैल आहे ताकदीचा. काजळी खिल्लार प्युअर जवार खिल्लारमधून आहे. अशा प्रकारचे ताकदीची बैल मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. बऱ्यापैकी सर्व शांत जवार काजळी खिल्लारची बैल आहेत, मारकी बैल नाहीत, कारण की मारकी बैल एवढ्या लोकांमध्ये चालत नाहीत. पाहू शकता संपूर्ण रान आणि लोक आहेत. ऊस बागायत क्षेत्र आहे, बारमाही पावसाळी भाग आहे आणि नद्या धरणे यामुळे वाईच्या पट्ट्यात भरपूर पाणी असल्यामुळे, काळी झार सुपीक जमीन असल्यामुळे संपूर्ण ऊस बागायत पट्टा आहे. प्रत्येकाच्या शेतीचं नुकसान होत आहे, परंतु एक परंपरा जपण्यासाठी आणि यात्रा पार पाडण्यासाठी कुणीही बोलत नाही लोकांना. प्रत्येकाच्या ऊसामध्ये, शेतामध्ये, कांद्यामध्ये, मकामध्ये लोक बसलेले आहेत. पाहू शकता भरपूर बैल, मोठ्या प्रमाणात बैल आहेत इथं. पाहू शकता ऊसामध्ये सर्वत्र ऊसामध्ये लोक बसलेले आहेत, गाडे लावलेले आहेत. हा बावधानचा किल्ला आहे डोंगरावर, पाहू शकता. पाहू शकता लोक किती आहेत, भरपूर लोक बावधानचं बगाड बघण्यासाठी खास आलेले आहेत जगभरातून, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून, भारतातून पाहू शकता.